दुबईमधनं एक बातमी येते, एका बांधकामाधीन इमारतीला भीषण आग लागल्याची माहिती समोर येते. जगप्रसिद्ध बुर्ज खलिफा या टॉवरच्या बाजूला असलेली ही इमारत आहे आणि जीवितहानीचं मात्र अद्यापही वृत्त नाही. या इमारतीचं इकडे मोठं नुकसान झालेलं मिळतंय, पाहायला मिळतंय, मात्र जीवितहानीचं सध्या तरी वृत्त नाहीये. आणि त्याची दृश्य आपण बघतोय, बांधकाम सुरू होतं इमारतीचं, मात्र त्या ठिकाणीच ही आग लागलेली आहे आणि बुर्ज खलिफा जी जगप्रसिद्ध इमारत आहे त्याच्या बाजूची ही इमारत आहे. रीमा जावळे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. रीमा, ही कधीची आग आहे आणि आताची काय स्थिती?
स्थानिक वेळेप्रमाणे सकाळी साडेसहा वाजता म्हणजे भारतीय वेळेप्रमाणे साधारण नऊ ते साडेनऊच्या दरम्यान ही आग लागल्याचं कळालं.
बरं
दुबईचा एक मॉल आहे, त्या मोठा मॉल आणि त्याच्या शेजारीच बुर्ज खलिफाच्या जवळच ही इमारत होती. या इमारतीला ही बासष्ट त्रेसष्ट माळ्याची स्काय स्क्रॅपर हा अंडर कन्स्ट्रक्शन होता, ज्याला पहिल्यांदा नुसतं धूर निघाल्यामुळे दुर्लक्ष करण्यात आलं.
बरं
मात्र नंतर तो धूर इतका मोठ्या प्रमाणावर झाला की संपूर्ण दुबईचा आकाश सकाळी स्थानिक वेळेप्रमाणे सकाळी अकरा वाजेपर्यंत पूर्ण काळ काळं होत असल्याचं स्थानिक मीडियाने रिपोर्ट केलं. आणि त्यानंतर जेव्हा ही आग विझवण्यात आली तेव्हा कळलं की मोठ्या प्रमाणावर त्या इमारतीचं नुकसान झालेलं आहे.
ठीक आहे
अश्विन.
रीमा, धन्यवाद या माहितीबद्दल.